जालन्या स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर बॉम्ब शोधक व नाशक पथकाची मॉक ड्रिल जालना बसस्थानक परिसरात पार पडली बॉम्ब शोधक व नाशक पथकाची मॉक ड्रिल मॉक ड्रिल मुडे प्रवाशांमध्ये निर्माण झाला होता काहीसा गोंधळ जालण्यात स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर बॉम्ब शोधक व नाशक पथकाने मॉक ड्रिल केली जालना बसस्थानक परिसरात पार पडलेल्या या ड्रिलमुळे प्रवाशांमध्ये गोंधळ उडाला होता येत्या पंधरा ऑगस्ट रोजी भारताचा एकोणऐंशी वा स्वातंत्र्य दिवस साजरा आहे या पार्श्वभूमीवर सार्वजनिक ठिकाणी होणाऱ्या संभाव्य दहशतवादी कृत्यांना प्रतिबंध घालण्यासाठी आणि खबरदारी म्हणून आज जालना बसस्थानक परिसरात ही ड्रिल घेण्यात आली या ड्रिलच्या माध्यमातून जालन्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी आणि दहशतवादी कृत्यांना आडा घालण्यासाठी बॉम्ब शोधक व नाशक पथक सजय सदैव सज्ज असल्याचा संदेश देण्यात आला दरम्यान बसस्थानक परिसरात करण्यात आलेल्या या सरावामुळे काही प्रवासी घाबरले होते सरावादरम्यान पोलिसांनी बसस्थानकात ठेवलेली एक संशयित बॅग शोधून ती अलगतपणे खुल्या जागी नेऊन ताब्यात घेतली या ठिकाणी मान्य पोलीस अधीक्षक श्री अजय देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या सूचनेनुसार आपण पंधरा ऑगस्ट सार्वजनिक ठिकाण कृत्यांना प्रतिबंध करण्यासाठी तसेच जनतेमध्ये त्याविषयी जागृती करण्यासाठी आपण एक संशयित बॅग ठेवलायचा तो शेवट तयार बॅग चा आपण दोन केलेला आहे त्यामध्ये आपण जी संशयित बॅग ठेवली होती पब्लिक जिथे बसतात त्यांच्या जवळ ठेवली होती आणि त्यांना न माहित असताना की बॅग सापल्यानंतर पुढे आपण काय केलं पाहिजे कसा संपर्क केला पाहिजे किंवा वस्तू आपण त्याची कशी हाताय केली पाहिजे किंवा त्याला हात न लावता जाऊन थांबले पाहिजे त्यानंतर आल्यानंतर जेव्हा त्यांना कसं सहकार्य करावं किंवा त्या संशयित वस्तू पासून सुरक्षित अंतरावर राहून त्यांना कसं सहकार्य करतात याविषयी जनतेमध्ये जनजागृती केली तसेच आमच्या पेडल्याच पथकाने येऊन त्या संशयित वस्तूच्या व्यवस्थित तिची हाताळणी करून त्यामध्ये असलेली संशयित वस्तू स्थगित करून ती सुरक्षित ठिकाणी ठेवून दिलेली आहे अशा हा पीडीएचा हा जो डेमो आहे हा पण सक्सेसफुली आपण केलेला आहे सर मला सांगा तुम्ही जेव्हा पहिला कॉल दिला होता त्यानंतर कसं घडलं आणि नेमकी किती वेळ लागला आपल्या बॉम्ब शोध पथकाला कधी व्हेरीफाय झाला आणि कधी दिसतो झाला सगळं काय साधारणतः चार वाजून पन्नास मिनिटांनी आपल्याला बॉम्ब संस्कृत शुभ असल्याचा कॉल आलेला होता त्यानुसार आपण कॉल मिळाल्याच्या दहा मिनिटाच्या आत आपण त्यामध्ये आपल्या कार्यालयातून सगळी गाडीची तयारी करून सगळ्या वस्तू घेऊन आपण त्यातून रवा त्यानंतर आम्हाला साधारणतः एक दहा मिनिटांतर आम्ही ऑलरेडी होतं त्यानुसार केलेल्या ठिकाणी जी संशयित वस्तू आहे ज्या आम्ही डॉगच्या सहाय्याने संशयित वस्तूची तपासणी केली आणि डॉगने आपल्याला सिग्नल दिला की याच्यामध्ये बॉम्ब सदृश्य स्फोटक असल्याचे आहे तर त्याबाबत त्यांनी कॉल दिल्यानंतर आपण त्याची एक्स रेच्या सहाय्याने चेकिंग इन केलं की के, आत मध्ये काय आहे म्हणजे मेकॅनिझम काय आहे तर आयटी चे मेकॅनिझम आपल्याला मिळून आलेले आहे त्यामध्ये त्यानंतर आपण त्या वस्तू संशोधित बॅगेला एक पीएम फॉर मशीत जे आपण आता पाहिलं असेल त्या पीएम फॉरच्या सहाय्यानं आपण ते एका सुरक्षित स्थळी घेऊन गेलो आणि त्यानंतर त्याच्या मध्ये ती संशोध वस्तू कारण आपण ती सेफ सेफ डिस्पोजल एरिया मध्ये घेऊन गेलो आहोत सर माझ नाव पी एस आय विजय केदार मी बॉम्ब श्रमनाशक पथकाचा प्रमुख आहे जालना जिल्हा येथे आणि जनतेला एवढीच माझी विनंती आहे की सर्वांनी सार्वजनिक ठिकाणी रेल्वे स्टेशन बस स्टँड इत्यादी ठिकाणी वावरताना जर एखादी संशयित वस्तू मिळाली तर स्वतः ती खोलण्याऐवजी जवळच्या आपल्या बस स्थानकामध्ये असलेल्या गार्डला किंवा मग पोलिसांना किंवा मग कंट्रोल रूम पोलिसांच्या दा, डायल एकशे बाराला नंबर कॉल करून आपण माहिती देऊ शकतात परंतु स्वतः हाताळण्याचा प्रयत्न करू नये कारण की संशयित वस्तू ही कधी आपल्याला ठेवलेल्या आतमध्ये काय आहे माहित नसतं आणि खूप नाजूक असतात त्यांना जरी आपण हे केलं आतमध्ये जर मेकॅनिझम असेल तर ते ऍक्टिव्ह क्षणात ऍक्टिव्ह होतं आणि ते बहुस्फोट होऊ शकतो तर सगळ्या जनतेला एवढीच माझी विनंती आहे की पंधरा ऑगस्टच्या की आपण सर्वांनी स्थानक म्हणजे सार्वजनिक ठिकाणी वावरताना संशोध वस्तू पासून काळजी घेऊ